नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपला सर्वांचा लाडका फार्मर आज आला आहे अकोले भाजीपाला मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आज काय काय वाण गेले आणि कसे गेले तर बघूया आपण. आज कुठून आले तुम्ही? आंबडवरून. काय आणले आपण? वांगे आणले होते. किती आणले होते? एक जाळी. कोणती व्हरायटी केली तुम्ही? मंजिरी केली. काय आज विकलंय? 250 रुपयांनी दिली आज जाळी. आज बाजार खाली आले का? वांगे जास्त झाले आज, आवक वाढल्यामुळे 250 रुपये जाळी दिली यांनी. काय नाव आहे आपलं? प्रमोद बोरे, आंबडवरून आले. तुम्ही बघू शकता मित्रांनो, 250 रुपयाला जाळी दिली वांग्यांची आज त्यांनी.
इथं 200 रुपयाने गेले. हा? इथं 200 रुपयाने गेले आणि तुम्ही 300, 200 रुपये लेवल चालू. नाही नाही, मीची.
आज मित्रांनो मुळे आले मार्केटमध्ये. मुळ्यांची काय बॅग लावली आज?
150 रुपये.
150 रुपये बॅग आहे आज मुळ्यांची. तर मित्रांनो, आज तांबडे पण आलेत. काय नाव आहे आपलं? टोमॅटो आणले का आपण?
नाही, टॉवर नाही.
दोडकाय का? मित्रांनो, आज हे शेतकरी आलेत. कुठून आले तुम्ही?
वाशेरी.
वाशेरीवरून दोडका आलाय मित्रांनो, बघू शकता दोडका. काय रेंज दिली दोडक्याची?
दोडक्याची आम्ही म्हणतो 600, ते म्हणते 300.
600 रुपये तुम्ही सांगता, 300 रुपये मागताय बा. अजून गेले का नाही जाळ्या?
नाही गेले.
बरं, चालेल. आज मित्रांनो कोथमीर आहे. आज कोथमीर काय कुठून आणली तुम्ही? काय आणलंय आज? तर मित्रांनो, शिमला आणलाय. कुठून आली शिमला? धामणगाववरून. काय रेंज फुटले आज?
300, 350.
300, 350 रुपये आज शिमला फुटली. बघू शकता मित्रांनो शिमला. तर मित्रांनो, बघू शकता टोमॅटो आहे. टोमॅटो कुठून आले मित्रा? धामणगाव आवारी. काय नाव आहे तुमचं? अवधूत आवारी. काय रेंज गेली टोमॅटोची? 200 रुपये. 200 रुपये विकू राहिले. कोणती व्हरायटी? साऊ व्हरायटी. तर मित्रांनो, साऊ व्हरायटी, एवढी कॅरेट भरलेले आहे आणि 200 रुपये आज बाजार फुटलेला आहे. आज मित्रांनो मार्केटमध्ये आज कांदा आलेला आहे. काय कांदा सांगू राहिले तुम्ही? हा, 1300. तर मित्रांनो, 1300 रुपये काकांनी कांदा लावलेला आहे. किती जातोय? जातोय का 1300 रुपयांनी? काय नाव आहे आपलं? हा?
बंडू बिन्नर.
बंडू बिन्नर यांनी आज कांदे आणलेले आहे मित्रांनो, बघू शकता छोटा हाती भरून. तर 1300 रुपये गोण आज लावलेले त्यांनी. पुन्हा एकदा गाडीवर आणलेला आहे मामांनी माल. मामा कुठून आलेत आज? औरंगपूरवरून. किती आणल्या होत्या आज जाळ्या?
44 जाळ्या आणलेल्या. काय बाजार फुटलाय आज? 200 रुपये. काय मागताय? 200नीच मागताय का 200नी देताय सर सरलाट?
मागा तर 150 नाही, पण आम्ही 200.
200 देताय. किती जाळ्या दिल्या आता?
आता 20 एक दिले.
20 एक दिले, 20 एक राहिलेत. तर मित्रांनो, आज औरंगपूरवरून मामा आलेले आहेत आणि त्यांनी जाळ्या आणल्या होत्या. एक नंबर काय दिलाय आणि दोन नंबर काय दिलाय?
एक नंबर 200 रुपये.
आणि दोन नंबर?
100 रुपये.
100 रुपये. आणि कोणती व्हरायटी?
विरांग.
विरांग व्हरायटी. मित्रांनो, बघू शकता, एकदम कडक माल आहे आणि 200 रुपयांनी मामांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, बघू शकता, ही जोडी आहे कोथमीरची आणि गावठी कोथमीर आहे. एकदम छान पद्धतीने जोडी बिडी बांधून आज शेतकरी मार्केटमध्ये आलेले आहेत. तर कुठून आणली कोथमीर?
राजापूर.
राजापूरवरून कोथमीर आणली. काय नाव आहे आपलं?
सुभाष हासे.
सुभाष हाशे. किती वाजता निघाले होते घरून राजापूरवरून?
4, 4:15.
4, 4:15 वाजता. काय मागा त्यात?
मागा त्या 5 रुपये, 6 रुपये, इतकी चांगली कोथमीर येते.
हा, काय अपेक्षा आहे आपली?
किमान 10 ते 12 रुपये.
10 ते 12 रुपये. 6, 5, 6 रुपये मागतायत. किती दिली, किती राहिली? आत्ताशी का?
जास्त.
आत्ताच आले का? बरं, मित्रांनो, बघू शकता, कोथमीर, गावठी कोथमीर आहे. आणि आता हे वांग आहे. वांग कुठून आले?
वांगे शरणखेडवरून आले.
शरणखेलवरून. काय नाव आहे आपलं?
अशोक काळे.
अशोक काळे. काय मागता, काय काय सांगताय तुम्ही?
सांगतो आम्ही 400 रुपये.
400 रुपये सांगायला. काय मागू राहिले आज?
मागा ते 150 रुपये, 100 रुपये.
आज वांगे जास्त आहेत.
जास्त वांगे, भाजीपाला भरपूर आहे.
हा, आज मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये हा.
तर मित्रांनो, आज पावटा बघू शकता.
बोला बोला शेठ.
पावटा आहे आज आलेला आहे आणि हिरवी मिरची बघू शकता. कुठून आली हिरवी मिरची आणि पावटा?
मुथाळण्यावरून.
मुथाळण्यावरून. काय दिलाय पावटा आणि काय दिली मिरची?
पावटा 60, 65, मिरची 60.
6 किलोनी. तर मित्रांनो, पावटा आज 60 रुपयांनी दिलाय आणि मिरची काय दिली?
मिरची 60 रुपये.
मिरची 60 रुपये. काय नाव आहे आपलं?
विष्णू सदगीर.
हा?
विष्णू सदगीर.
विष्णू सदगीर हे आज मुथाळण्यावरून आले, त्यांनी आज हे आणलं होतं. तर मित्रांनो, शेवगा आलेला आहे आज. शेवगा कुठून आलाय? सुगावरून. काय रेंज फुटले आज आणि काय देत आहेत?
मी बोलतोय 40 रुपये किलो, मग ते अजून जास्त मागे ना.
मागे ना. काय शेवग्याला आज मंदी आली का थोडी?
मंदी म्हणून नाहीये काही, पण मग गिऱ्हाईक कमी रेंजमध्ये.
काय नाव आहे आपलं?
संदीप दगडू देशमुख.
संदीप दगडू देशमुख आज सुगावरून आलाय.
दगडू देशमुख.
आणि शेवगा काय किलोचा बांधलाय तुम्ही?
मी 4 किलो, 4.5 किलो असं.
हा, बांधलाय. तर मित्रांनो, आज हे गावठी वांग आलंय आणि पावटा आहे. गावठी वांग काय दिलंय आज?
जाते 700-800.
700-800 रुपये वांग जात आहे. ते बाकीच्या जाळ्या 200-250 रुपयांनी जाऊ राहिलं. हे वांग आज 700-800 रुपये जाऊ राहिलं. काय आहे?
काय गावठी वांग्यात काय मागणी जास्त आहे का गावठी वांग?
खायला चव.
चवदार वांग आहे. तर मित्रांनो, हे एकदम गावठी वांग आहे, बघू शकता, आणि एकदम चवदार असतं खाण्यासाठी, त्यामुळं ही 700-800 रुपये जाळी जाती ही आज मार्केटमध्ये. गावठी वांग बघू शकता तुम्ही. वांग काय दिलंय ते गावठी वांग?
800 रुपये.
काय नाव आहे आपलं?
आता ते गावठीच म्हणते बा ते.
नाही नाही, तुमचं नाव काय?
लक्ष्मण कुंडित जोरवर.
जोरवर. कुठून आलेत? मुतळण्यावरून. आणि पावटा आणलाय, पावटा काय दिलाय?
पावटा 65 रुपये.
पावटा 65 रुपये दिला आज. पावट्याला आज तेजी का आज? तर आज कोबी पण आहे मार्केटमध्ये. आज किती गड्डे आणले तुम्ही?
35 बॅगे आणले.
35 बॅग आहे. किती बॅगेमध्ये किती गड्डे भरताय?
15.
15 बॅग गड्डे भरून राहिले. काय मार्केटमध्ये जाऊ राहिले आज?
जाऊ राहिले 100 रुपये.
100 रुपये. तर मित्रांनो, बघू शकता, कोबी आज मार्केटमध्ये आलेला आहे आणि 15 गड्डे भरलेत आणि 100 रुपयाला जाऊ राहिले. कोणती व्हरायटी लावली?
वीर 333.
वीर 333. काय नाव आहे आपलं?
बाळासाहेब कारभारी मंडलिक.
कुठून आलेत?
माळीजापूर.
माळीजापूरहून. काय दिलंय टोमॅटो आज?
मागे तर 200 रुपयाला.
200 रुपयाने मागितले. काय अपेक्षा आहे आपली आज?
जाती 300-250 पर्यंत.
300-250 रुपये अपेक्षा आहे. किती जाळ्या दिल्या आणि किती राहिले?
चार जाळ्या आहेत आणि एक जाळी दिली.
एक जाळी दिली. एक जाळी काय दिली आज?
250 रुपये.
250 रुपयांनी. कुठून आलाय माल? पाटाळण्यावरून. काय नाव आहे आपलं?
बबन शेळके.
बबन शेळके.
शेळके.
आज मित्रांनो, पाटाळण्यावरून टोमॅटो आलेले आहे. कोणती व्हरायटी लावेली? विरांग. आज अद्रक पण आलेलं आहे आणि अद्रक हे बघू शकता, एकदम पंजा अद्रक आहे. काय दिलंय अद्रक?
अद्रक काय आज 35-30.
35-30 रुपये. कुठून आलेत आपण?
अंबड, अंबड.
अंबडवरून. काय नाव आहे आपलं?
भोर दीपक.
भोर दीपक यांनी आज अद्रक आणलंय. किती बॅग आणल्यात आणि किती दिलेत?
आणल्यात 100 बॅगा, 100 किलो आणल्या आज.
100 किलो आणलंय.
चार पाच बॅगा दिल्या.
चार पाच बॅगा दिलेत. तर आज वांग पण आलेलं आहे. आज मित्रांनी वांग आणलंय. कोणती व्हरायटी लावली मित्रा? अजय अंकुरे. कुठून आलंय वांग? धामणगावावर. काय नाव आहे आपलं? ओम ओम आवारे यांनी आज वांग आणले. अजय अंकुरचं वांग एकदम तुम्ही बघू शकता, डोळ्यात असं भरलं असं वांग आहे. दिलंय का नाही आज? आज काय मागत आहेत?
40.
100 रुपये मागू राहिले आज. आज जास्त मार्केटमध्ये वांग आल्यामुळे थोडं कमी मागू राहिले. काकडी पण आलेली. काकडी कुठून आली? डोकरीवरून काकडी आली. काय मागू राहिले, काय अपेक्षा आहे आपली?
700 रुपये मागू राहिले.
700 रुपये आज काकडी मागू राहिले, 1000 रुपये सांगू राहिले तुम्ही. कोणती व्हरायटी?
शाईन.
Shine variety. आज शेपू आलाय. शेपू कुठून आलाय? हा, अकोल्यातून. काय नाव आहे आपलं? शेणकर. काय मागू राहिले?
7 रुपये दिले का आज? नाही, 7 रुपये मागू राहिले का? आज मित्रांनो गावठी गाजर आलंय मार्केटमध्ये.
रोजच येते, रोज ते ते.
कुठून आलाय आज गाजर? कुठून आलंय गावठी गाजर?
बरोबर.
गुरोजा भरून. काय जाळी दिली, काय मागत आहे?
500 रुपये गाडी दिली.
500 रुपये जाळी दिली. आता किती, दोन राहिल्या का? तुम्ही बघू शकता, हे गावठी गाजर आहे. तर आणि त्यानंतर आता वांग आहे. तर मित्रांनो, आज वांग आले. वांग कुठून आले? लईत वरून. काय दिले जाळी आज? 300 रुपये जाळी दिली. कोणती व्हरायटी लावली तुम्ही? अजय अंकुर. काय नाव आहे आपलं?
मनोज गोडसे.
मनोज गोडसे यांनी आज लईत वरून वांग आणलेलं आहे. आज मेथीची भाजी आली. मेथीची भाजी कुठून आली? धुमाळवाडीवरून. काय आज जोडी दिली तुम्ही?
नाही, अजून गिरायकच आलेलं नाही.
गिरायक आलेलं नाही. आत्ताच आले का तुम्ही?
हो, अर्धा तास.
काय अपेक्षा आहे आपली?
आमची अपेक्षा आहे 8 रुपयांनी जावं.
8 रुपयांनी. तर मित्रांनो, मेथी बघू शकता तुम्ही. काय नाव आहे आपलं?
विशाल भागवत धुमाळ.
धुमाळपाटी. कुठून आले? धुमाळवाडी. धुमाळवाडीवरून. तर आज हा बटाटा आलेला आहे मित्रांनो पिकअप भरून. बाबा, कुठून आले तुम्ही? चिंचवण्यावरून. काय नाव आहे आपलं?
चावड.
चावडे. चावडे निवृत्ती. काय बटाटा दिलाय आज?
400.
400 रुपये. किती किलो जाळी भरली तुम्ही?
24-25.
24-25 किलोची जाळी मित्रांनो बघू शकता आणि 400 रुपयांनी दिलेली आहे.
हा.
तर मित्रांनो, आज बाबांनी गाडीवर बटाटे आणलेले आहेत. तर कुठून आलेत बटाटे?
बटाटे धामणगाव पाठवू.
धामणगाव पाटवरून. काय नाव आहे आपलं?
भीमा गुले.
भीमा घुले यांनी आज बटाटे आणले. किती किलो जाळी आणि किती रुपये मागत आहेत?
ही मागायला काय ही मागतील, पण ही आम्ही 500 रुपये जाळी म्हणतो.
500 रुपये जाळी. किती किलो जाळी आहे?
जाळी 25 किलो आहे.
25 किलो. मित्रांनो, बघू शकता तुम्ही गर्दी आज टोमॅटोला. अशा पद्धतीने आज मित्रांनो भाजीपाला मार्केट चालू आहे.
जाऊ नको आता भाऊ.